चंद्रपूर गडचिरोली महामंडळच्या एम एच चाळीस एन पंच्याऐंशी पंचवीस या क्रमांकाच्या बसने प्रवास करीत असताना दरवाजा निघाल्याने दोन विद्यार्थी बसच्या खाली पडून गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना डोणी फाट्याजवळ आज गुरुवारी दहा वाजून तीस मिनिटांनी घडली. जोसवा निकोडे राहणार आघाडी वय चौदा वर्ष, श्वेता गंगाधर सोयाम राहणार जानाळा वय अठरा वर्ष असे जखमी झालेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनीचे नाव आहे. बसचा दरवाजाचा लॉक निघाल्याने विद्यार्थी दरवाजातून बाहेर पडले आणि गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. लगेच बसचे वाहक आणि चालक दोन्ही विद्यार्थ्यांना मूल उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. विद्यार्थी गंभीर असल्याने प्राथमिक उपचार करून त्यांना चंद्रपूर येथील जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे.
वाहन चालक भागवत अ, चंद्रपूरवरून गडचिरोलीकडे गाडी जात असताना जानाळा येथून अ, शाळेचे विद्यार्थी घेतले आणि मूलला जाण्यासाठी गाडी निघाली. गाडी निघाली काही अंतरावर अ, गाडीमध्ये खूप जास्त प्रमाणात गर्दी होती. अ, शाळेतील मुले गेटजवळ उभे होते. नकळत अ, कदाचित त्यांचा हात लॉकवर लागला असेल आणि गाडीचं गेट निघालं. त्याच्यामध्ये अ, दोन मुले गाडीच्या खालती पडली आणि त्यांना मी अ, रुग्णालयामध्ये ब- भरती केले, सरकारी हॉस्पिटल मूलला येथे आमच्या गाडीत टाकून.